जयललिता यांचं पार्थिव पोएस गार्डनमध्ये ठेवण्यात आलं. या ठिकाणचा आढावा घेतला आमचा प्रतिनिधी Ganesh Thakur यांनी.
काही क्षणापूर्वीच चेन्नईच्या याच पोएस गार्डन परिसरामधनं जयललिता यांचं पार्थिव शरीर नेण्यात आलं. त्यांची अंत्ययात्रा जी आहे त्यांच्या या निवासस्थानातनं राजाजी हॉल, राजाजी गार्डनपर्यंत नेण्यात आली. जी माहिती मिळाली आहे त्यानुसार हे पोएस गार्डन त्यांचं हे निवासस्थान त्यांना खूप प्रिय होतं. त्यांचं म्हणणं आहे की त्यांची आई सत्यभामा त्यांनी हे घर, हे पोएस गार्डनचं घर बनवलं होतं. चौदा वर्षाच्या जयललिताला इथे त्यांनी आणलं. ज्यावेळेस त्या फिल्ममध्ये अभिनय करायच्या त्यावेळेपासून त्या इथे राहिला. ज्यावेळेस त्या मुख्यमंत्री झाल्या त्यांनी आपलं हे घर नाही सोडलं. त्यांना हे घर इतकं प्रिय होतं की त्यांनी आपल्या मुख्यमंत्री निवासस्थानाला न निवडता आपली आवड म्हणजे हे आपलं पोएस गार्डनचं घर तिथेच राहणं जे आहे योग्य त्यांनी समजलं. आणि आताही त्यांची इच्छा होती की त्यांची अंत्ययात्रा जी आहे त्यांच्या याच निवासस्थानामधनं बाहेर निघावी आणि यासाठीच इथं त्यांची अंत्ययात्रा आणण्यात आली. अपोलो रुग्णालयातनं त्यांच्या पार्थिव शरीराला रात्री अडीच वाजता आणण्यात आलं आणि त्यानंतर त्यांना आता म्हणजेच पावणे सहाच्या सुमारास इथनं नेण्यात आलेलं आहे त्यांच्या पार्थिव शरीराला आणि राजाजी हॉल, राजाजी गार्डन इथे ठेवण्यात आलं, जिथं त्यांचे जे समर्थक आहेत, त्यांचे जे फॉलोअर्स आहेत, त्यांना जे अम्मा म्हणायचे, त्यांच्या ज्यांच्यासाठी त्या देवी होत्या, त्यांच्यासाठी त्या आई होत्या, मायबाप होत्या, ते त्यांचं अंतिम दर्शन घेऊ शकतील, त्यांना श्रद्धांजली देऊ शकतील. अशी परिस्थिती आहे. शोकाकुल वातावरण आहे. हे घर त्यांना खूप प्रिय होतं आणि या घरातनंच त्यांचं अंतिम कार्य, अंतिम यात्रा जी आहे ती सुरू झाली आहे. जी माहिती मिळते त्यानुसार अडीचहून अडीच वाजल्यापासून ते साडेपाच पर्यंत त्यांच्यावर जे आहे त्या रिच्युअल्स इथं परफॉर्म करण्यात आल्या होत्या. त्यांच्या जे जवळचे लोक आहेत, जे नात्यातली लोक आहेत, ते त्यावेळेस त्या घरात उपस्थित होते आणि साडेपाचला ज्यावेळेस ही पूर्ण जी परंपरा, ज्या रिच्युअल्स जे आहेत ते संपले, त्यानंतर त्यांच्या पार्थिव शरीराला इथनं राजाजी हॉलपर्यंत नेण्यात आलेलं आहे. खूपच अत्यंत दुःखाचं वातावरण आहे. लोकांनी आपलं दुःख व्यक्त केलं आहे, लोकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. सर्वांचं म्हणणं आहे की आमच्यासाठी आजचं आजचं क्षण किंवा आजचा हा दिवस खूप दुःखाचा आहे, कारण आम्हाला आमची अम्मा सोडून गेली आहे. कॅमेरामॅन प्रसन्न कुमारसह Ganesh Thakur, ABP MAJHA, Chennai.